Shri Swami Samarth Priya's life या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. वैकुंठ चतुर्दशी यावर्षी चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस वार मंगळवार या दिवशी ही तिथी आलेली आहे. म्हणजेच की या दिवशी हरिहर भेट असते. हरिहर भेट म्हणजे भगवान विष्णू आणि भगवान शिवशंकर यांची गळाभेट या दिवशी झालेली होती. त्यामुळे या दिवसाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. हा काळ म्हणजे अगदी सुवर्णमय क्षण असतो. त्यामुळे प्रत्येकाने या दिवशी आहे ती आपल्याला रात्री बारा वाजताची ही जी सेवा आहे ती करायची आहे. ही सेवा आहे ती फक्त वर्षातून एकदाच करता येते. त्यामुळे ही जी संधी आहे ती नक्कीच कोणीही ही संधी सोडू नका. आत्ता जर तुम्ही जर ही जर संधी जर सोडली तर अगदी तुम्हाला ही संधी पुढच्या वर्षीच आहे ती या दिवशी आहे ती मिळणार आहे. त्यामुळे आपण या संधीचं नक्कीच सोने आहे ती करायचं आहे. या सेवेमुळे आपल्या आयुष्यात चाललेल्या संकटातून त्रासातून मुक्ती मिळण्यासाठी ही सेवा आहे ती अतिशय प्रभावशाली सेवा आहे ती ठरते आणि याचं पुण्यफळ हे आपल्याला तेवढ्याच पटीत आहे ते मिळतं. त्यामुळे खरंच ही सेवा आहे ती अतिशय प्रभावशाली सेवा आहे. तर ही सेवा आहे ती आपल्याला कोणी करायची आहे तर ही सेवा आहे ती प्रत्येकाने अगदी ही सेवा करायची आहे. म्हणजे अगदी स्त्री पुरुष मुले मुली अगदी कोणीही असो प्रत्येकाने ही सेवा जरी केली तरी चालते. प्रत्येकाने ही सेवा आहे ती करायची आहे. रात्री बारा वाजेपर्यंत आपल्याला काय करायचं आहे तर आपल्याला आपला जो घराचा जो मुख्य दरवाजा आहे तर त्याच्या बाहेर आपल्याला रात्री बाराच्या अगोदरच आपल्याला दिवा आहे तो प्रज्वलित करायचा आहे. त्याचबरोबर तुळशीच्या समोरही आपल्याला एक दिवा आहे तो प्रज्वलित करायचा आहे आणि आपलं देवघर आहे तर त्या देवघरामधील जो दिवा आहे तोही आपल्याला चालू आहे तो ठेवायचा आहे. हे जे दिवे आहेत हे आपल्याला तुम्ही तेलाचा लावू शकता, तुपाचा लावू शकता, कोणताही लावला तरी चालेल. जास्तीत जास्त करून आपण तुपाचा लावण्याचा प्रयत्न आहे तो करायचा आहे. हे दिवे रात्री बारा ते साडेबारापर्यंत चालतील अशा पद्धतीने आपल्याला हे दिवे आहेत हे तेवत आहेत हे ठेवायचे आहेत. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला अजून काय करायचं आहे तर या दिवशी दिवसभरामध्ये आपल्याला ज्यावेळेस जमेल त्यावेळेस आपण काय करायचं आहे की या दिवशी तुमच्या जर जवळपास जर आवळ्याचं जर झाड असेल तर त्याची आपल्याला पूजा आहे ती करायची आहे. आवळ्याच्या झाडाला आपल्याला जल आहे ते अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर त्याची पंचोपचारी पूजा आहे ती करायची आहे आणि आवळ्याच्या झाडाखाली एक दिवा आहे तो आपल्याला लावून यायचा आहे आणि आपली जी मनोकामना आहे, जी इच्छा असेल ती आपल्याला त्या ठिकाणी बोलायची आहे. आवळ्याच्या झाडाला आपल्याला प्रदक्षिणा घालायची आहे. अशा प्रकारे आपल्याला ही सेवा आहे ती करायची आहे. प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप आहे तो आपल्याला करायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला करायचा आहे. तर आता आपण पाहूया की रात्री बारा वाजता आपल्याला नक्की सेवा आहे ती कशी करायची आहे आणि सेवा आपल्याला कोणती करायची आहे या संदर्भात जी माहिती आहे ती आता आपण पाहूया. आता ही जी सेवा आहे ती रात्री बारालाच केली जाते. बाराच्या अगोदर ही सेवेला आपल्याला सुरुवात आहे ती नाही करायची. अगदी तुम्ही पावणे बारापर्यंत सुरुवात केली तरी चालू शकते, पण त्या अगोदर या सेवेला सुरुवात आहे ती करायची नाही आणि अगदी खूपही उशिरा ह्या सेवेला सुरुवात आहे ती करायची नाही. याच वेळेस आपल्याला ही सेवा आहे ती करायची आहे. आता आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये शिवलिंग हे तर असतेच.
त्याचबरोबर आपल्याला सेवा करण्यासाठी अजून काय लागणार आहे, तर यापैकी आता ज्या मी तुम्हाला मूर्ती आणि फोटो सांगणार आहेत यापैकी तुम्हाला मूर्ती असली तरी चालेल किंवा फोटो जरी असला तरी चालेल. तर आपल्याला बालकृष्णांची मूर्ती असली पाहिजे आपल्याकडे, किंवा विष्णूंची मूर्ती, श्रीरामांची मूर्ती, पांडुरंगांची मूर्ती आणि श्री स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती. आता यापैकी कोणती जरी मूर्ती असेल, फोटो असेल, तुमच्याकडे काही जरी असेल तरीही चालेल, पण यापैकी नक्की एक नक्कीच असावे. आता आपल्या सगळ्यांना माहीत आहे की भगवान विष्णूंना नेहमी तुळशी अर्पण केली जाते आणि भगवान शिवशंकर यांना बेलपत्र हे नेहमी अर्पण केलं जातं, हे बरोबर आहे ना? आता तर या दिवशी आपल्याला उलट करायचं आहे, म्हणजेच की भगवान शिवशंकर यांना आपल्याला त्यांची नामावली म्हणत या दिवशी तुळशी तर तर या दिवशी आपल्याला उलट करायचं आहे. भगवान शिवशंकर यांना विष्णू नामावली म्हणत, म्हणजे विष्णू सहस्त्र नामावली आहे हे म्हणत म्हणत आपल्याला तुळशीपत्र अर्पण करायचं आहे आणि भगवान विष्णूंना शिवशंकरांची जी अष्टनामावली आहे ती म्हणत आपल्याला बेलपत्र अर्पण करायचं आहे. म्हणजेच महादेवांना आपल्याला तुळशी अर्पण करायची आहे आणि विष्णूंना बेलपत्र अर्पण करायचं आहे. असं फक्त वर्षातून वैकुंठ चतुर्दशी याच दिवशी आहे ते केलं जातं, म्हणजे उलट्या पद्धतीने अर्पण आहे ते केलं जातं. तर इतर वेळेस आपल्याला अशा पद्धतीने आहे ते करायचं नसतं, फक्त याच दिवशी आहे ते केलं जातं. या पाठीमागे काहीतरी शास्त्र आणि काहीतरी अर्थ आहे, म्हणूनच अशा पद्धतीने आहे ही केलं जातं. तर आता बघा आपल्याला या दिवशी सेवा आहे ती काय करायची आहे आणि कशी करायची आहे ते आता पाहूया. तुम्ही एका तामणामध्ये म्हणजे एक पाट मांडून त्यावरती आपल्याला तामण ठेवून त्यामध्ये मूर्ती ठेवून ही, ही सेवा आहे ती करू शकता, किंवा तुम्ही अगदी तुमच्या देवघरामध्ये ज्या ठिकाणी ज्या तुमच्या मूर्ती आहेत, फोटो आहेत त्याच ठिकाणी ही सेवा आहे ती केली तरी चालू शकते. म्हणजेच की आपल्याला प्रथम काय करायचं आहे की भगवान शिवशंकर यांची जी पिंड आहे तर त्या पिंडीला आपल्याला ज्या आपण जागेवरती ठेवलेली आहे त्याच जागेवरती तीन, अकरा, एकवीस, एकावन्न, एकशे आठ किंवा एक हजार एक अशी जर तुळशीपत्र जर तुमच्याकडे असतील किंवा जरी एक जरी असेल तर त्यानेही आपण कशा पद्धतीने अर्पण आहेत ती करायची आहेत. तर ही तुळशीपत्र आहेत ही आपल्याला रात्री तोडायची नाहीत, तर आपल्याला तुळशीपत्र आहे ती अगोदरच आहे ती ज्यावेळेस दिवस आहे त्यावेळेस दिवसाचीच आपल्याला ही तुळशीपत्र आहेत ही तोडून ठेवायची आहेत आणि जरी नसतील तुमच्याकडे तरी विकत आहेत ती आणून ठेवायची आहेत. महादेवांच्या पिंडीवरती विष्णूंचं प्रथम एक नाव आहे ते आपल्याला घ्यायचं आहे आणि एक तुळशीपत्र आपल्या हातामध्ये घेऊन ते महादेवांच्या पिंडीवरती अर्पण आहे ते करायचं आहे. यानंतर आता आपल्याकडे जर एकच पान असेल तर आपण काय करायचं, तेच पान आहे ते डबल आहे ते आपण उचलून आहे ते घ्यायचं, माघारी उचलून घ्यायचं आणि पुन्हा विष्णूंचं दुसरं नाव आहे ते आपण घ्यायचं आणि तेच पान आहे ते शिवपिंडीवरती आहे ते आपल्याला अर्पण करायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याकडे एक जरी पान असेल तर तुम्ही करू शकता आणि जास्त जर पाने असतील तर तुम्ही प्रत्येक एक एक नाव म्हणत म्हणत आपण एक एक पान आहे ते अर्पण करायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे करायचं आहे. विष्णू सहस्त्रनाम हे विष्णू सहस्त्रनामाची एक छोटीशी पोथी असते, त्यामध्ये हजार नावे असतात. तर ती जर असेल तुमच्याकडे तर त्यामधील तुम्ही म्हणू शकता, नाहीतर यूट्यूबवरती लावून द्या. त्या पद्धतीने आहे ते तुम्ही बरोबर आपल्याला लक्ष आहे ते ठेवायचं आहे आणि व्यवस्थित आपल्याला त्या पद्धतीने म्हणून आहे ते आपल्याला पान आहे ते एक एक पान आहे ते अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर अशाच पद्धतीने आपल्याला भगवान विष्णूंची मूर्ती आहे किंवा फोटो आहे त्यालाही आपल्याला एक एक बेलपत्र आहे ते शिवशंकर नामावली आहे ती म्हणत म्हणत आपल्याला म्हणजे एक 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 नाव शिवशंकरांचं घ्यायचं, एक बेलपत्र आहे ते अर्पण करायचं. नंतर आपल्याला दुसरं बेलपत्र आहे ते घ्यायचं आणि नंतर दुसरं नाव घेऊन ते अर्पण आहे ते करायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला विष्णूंना बेलपत्र आहे ती अर्पण करायची आहे. तर आता शिवशंकर नामावली ही आपल्याला दिंडोरी प्रणित जे नित्यसेवेचं जे पुस्तक आहे त्यामध्ये दिलेलं आहे, तर त्यामधील तुम्ही पाहून आहे ते नक्कीच आहे ते म्हणू शकता आणि जर नसेल तर तुम्ही यूट्यूबवरती लावून म्हटलं तरी चालेल. अशा पद्धतीने ही सेवा आहे ती आपल्याला या दिवशी करायची आहे. खूप सेवेला या महत्त्व आहे, या सेवेचं खूप अनंत पटीने आहे ते आपल्याला पुण्य मिळतं. अगदी या दिवशी हरिहर यांची भेट ही झालेली आहे. वैकुंठ चतुर्दशीची ही सेवा आहे ती अतिशय प्रभावशाली सेवा आहे. आपल्या जीवनामधील येणाऱ्या सर्व संकट आणि ज्या काही आपला त्रास आहे तो सर्व काही दूर होण्यासाठी ही सेवा आहे ती अतिशय प्रभावशाली आहे. भगवान शिवशंकर आणि भगवान विष्णू यांचा एकत्रित आपल्याला कृपाआशीर्वाद आहे तो आपल्याला मिळतो, आपल्या कुटुंबावरती आहे तो त्यांचा कृपाआशीर्वाद आहे तो राहतो. त्यासाठी ही सेवा आहे ती ही संधी आहे ती सोडू नका. प्रत्येकाने ही सेवा आहे ती नक्कीच करण्याचा प्रयत्न आहे तो करावा. श्री स्वामी समर्थ.